आणि भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ आज बुलडाण्यात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली काढण्यात आली. लोणार इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतून भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून रॅलीला सुरुवात झाली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा जयघोषात सारं वातावरण भारून गेलं होतं. प्रतापराव जाधव यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी नागरिक आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या वीर जवानांच्या त्या जवानांनी जे काही शौर्य त्या ठिकाणी दाखवलं आणि म्हणून त्यांचं प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी आज भारत मातेची प्रतिमा घेऊन आणि सर्व या परिसरातील जे काही सीमेवर लढणारे सैनिक होते त्या सगळ्या सैनिकांचा सन्मान करून एक भव्य तिरंगा रॅली आपल्या जगप्रसिद्ध असणाऱ्या लोणार सरोवर या नगरीमध्ये आज या ठिकाणी काढण्यात आली आणि मोठ्या जल्लोषामध्ये आज या रॅलीचं या ठिकाणी पूर्ण गावांमध्ये काढून तिचा समारोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे.